हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इथे बघू शकता आपली देवपूजा छान अशी संकष्ट चतुर्थीची पूजा करून घेतली आहे. इथे गणपतीला जास्वंदीचं फुल वाहून घेतलं आहे आणि इथे छान असं तेलाचा दिवा लावला आहे आणि इथे स्वामींना कृष्णकमळ निघालं होतं, ते कृष्णकमळ पण वाहून घेतलं आहे. देवांना पाणी, साखर वगैरे मी ठेवून घेतली. छान अशी आपली आजची संकष्ट चतुर्थीची देवपूजा आहे. छान अशी माळ, जपते, शंख सगळ्या देवांना छान अशी आंघोळ वगैरे घालून मस्त रांगोळी वगैरे काढून फ्रेश वाटतं ना सकाळी सकाळी. तर इथे मला आज उपवास होता, तर इथे मुलांसाठी आणि मिस्टरांसाठी अशी भेळ, कांदा, टोमॅटो वगैरे कोथिंबीर कापून घेतली मी. छान असं मिक्स करून घेतली आणि त्याच्यावर लिंबू वगैरे पिळून घेतलं आणि मुलांना सकाळी खायला दिली. तर मग लगेच स्वयंपाकाच्या तयारीला लागले मी. स्वयंपाकासाठी आज करणार होते बटाट्याची भाजी. त्यासाठी इथे तेल पातेल्यात थोडीशीच भाजी करायची होती, तर मग पातेल्यात तेल टाकून घेतलं. जिरे, मोहरी, लसूण छान तडतडू दिला. तडतडल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्ही, त्याच्यात कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीर, कढीपत्ता टाकून घेतली. कोथिंबीर तेलातच टाकायची म्हणजे भाजीला छान चव येते आणि काही वरून घालायची, भाजी खूप छान लागते. आणि इथे लाल तिखट घालून घेतलं. गॅस कमी करायचा शक्यतो, नाही तर मग बंद करून टाकायचं. आणि हिंग घातला आहे. हिंग घातल्याच्या नंतर इथे छान असं मिक्स करून घेतलं. हळद घातली. हळद घातल्याच्या नंतर चमच्याच्या साहाय्याने असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि गॅस बंदच ठेवला आहे. आणि इथे काही बटाटा भाजीला वापरणार आहे आणि काही फराळाला साबुदाण्याच्या खिचडीला घालणार आहे. तर इथे बटाटा घालून घेतला आहे मी भाजीमध्ये आणि आता गॅस पेटून घेते आणि आपलं बटाटा मंद आचेवर शिजून घ्यायचा तेलामध्येच आणि छान असं पलटून आलटून पलटून शिजवला का मग बटाटा पण सगळीकडून छान शिजतो. इथे झाकण ठेवून असं पाणी ओतून घेते, जेणेकरून आपण भाजी छान शिजली का गरम पाणी त्याच्यात घालू. हे बघा, इथे आपला बटाटा आता शिजत आला आहे. असं मस्त छान अशी तरी पण येते भाजीला. आणि आपल्या इथे बटाटा आता शिजला आहे. इथे मी शेंगदाण्याचं वाटण करून घेतलं होतं. आता हे वाटण मी भाजीमध्ये घालते, शेंगदाण्याचं वाटण. शेंगदाणा आता वाटण घातल्याच्या नंतर इथे मी भाजीला छान अशी उकळी येऊन देणार आहे आणि थोडीशी वरून कोथिंबीर घातली आणि काही फोडणीला पण घातलेली होती ना. छान अशी भाजी तयार होते.
एक उकळी येऊन द्यायची भाजीला आणि थोडंसं मीठ पण घालते. छान अशी भाजी आपली आता तयारच होत आली आहे. हे बघा, भाजीला छान अशी उकळी पण आली आहे आणि छान अशी आपली भाजी तयार आहे. इथे पोळ्या करून घेतल्या. पोळ्या छान अशा पोळ्या थोड्याशाच करायच्या होत्या आणि भाजी थोडीशी उकळून दिली, मग भाजीच थोडी कलर गेला आहे तरी. इथे दूध तापून घेतलं आहे घरचं. इथे छान अशा टमटम आपल्या पोळ्या फुगतायत बघा. पीठ जर अगोदर भिजून ठेवलं ना तर मग पोळ्या कशा छान होतात. छान अशा पोळ्या वगैरे मी लाटून घेतल्या आणि इथे लगेच स्वयंपाक झाल्याच्यानंतर सगळं क्लीन करून घेतलं. इथे थोडीशी साबुदाण्याच्या खिचडीला मिरच्या वाटून घेतल्या, मिक्सरलाच फिरून घेतल्या आणि इथे शेंगदाण्याचं कूट वगैरे मिक्स करून घेतलं आणि कढई ठेवून इथे तापायला ठेवली. इथे बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले मी अगोदरच. याच्यात 2 पळी तेल घालून घेत आहे. 2 पळी तेल घालून छान असा बटाटा मऊसूत शिजवून घ्यायचा. बटाटा शिजत शिजत आलं का मग हिरवी मिरचीचं आपण जे फराळाचं वाटण केलं आहे ते घालायचं आणि इथे साबुदाण्यात मग आपला शेंगदाण्याचं कूट वगैरे मिक्स करून घेतलं आहे तो घालून घ्यायचा. छान असं साबुदाण्याची खिचडी मोकळी होते. थोडंसं मीठ वगैरे टाकायचं, एक वाफ येऊन द्यायची आणि थोडी साखर पण घालायची, म्हणजे आपली साबुदाण्याची खिचडी खायला पण छान चव देते. बघू शकता इथे आपली मऊसूत खिचडी तयार आहे. इथे लगेच खायला घेतली आणि रात्री जे मठ आपण पाण्यात भिजत ठेवले होते ना ते असं फडकं घालून फडकं लावून एक झाकण ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी खूप छान पद्धतीनं मोडं येतात. आता आपण बघू दुसऱ्या दिवशी कसे मोडं आलेत. हे बघा, अशा पद्धतीचे मोडं येतात खूप छान. हे बघा, तुम्हाला दिसतंय का नाही काय माहीत, पण खूप अशी मोकळी मऊसूत मटकी आपली झाली होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.